लोक कसा वाटतो ते सांगा कमेंटमध्ये. एन्जॉय, एकदम पावसाचं वातावरण, पुढून ढग आलेत. तुम्हाला दाखवतो मी खरेदी काय करतात ते. मित्रांनो, तुम्ही बघ, हे मेन मंदिर आहे श्री क्षेत्र महाबळेश्वर मंदिर. आमच्यासोबत आलेले मॅडम त्यांच्या फोटोशूट, देवाच्या मंदिरात पाया पडायच्या आधीच फोटोशूट चाललेत. फुल सेटअपमध्ये फोटोशूट आहे हे बघा, मस्त. आता वाजलेत 8:45 आणि मी आहे महाबळेश्वरच्या मेन मार्केटमध्ये. वैताग आला म्हणते बघा, कमेंटमध्ये सांगा मला म्हणते. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आणि ती थेट महाबळेश्वरामधून. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, आपण रूमवरती पोहोचलो जस्ट. आता आम्ही फ्रेश वगैरे झालो, आता आम्ही निघालोय महाबळेश्वरचे फेमस पॉईंट बघायला. आता जेवढे होतील कवर तेवढे होईल, कारण 6:15 वाजले तिथं. अंधार पडत राहिला. आता एवढ्यात पाऊस चालू येतोय जातोय येतोय जातोय पाऊस, असं म्हणजे सारखा पाऊस चालू आहे. मी तुम्हाला रूमची तर मागच्या ब्लॉगमध्ये टूर दिली, मी तुम्हाला बाहेरचं लोकेशन आता दाखवतो. पाऊस आता उघडलेला आहे, एकदम क्लिअर लोकेशन, क्लिअर क्लायमेट झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवतो बाहेरचं काय लोकेशन आहे ते. आपला लुक कसा वाटतो ते सांगा कमेंटमध्ये. मस्त. हां, रूमचं तरी अजून एकदा टूर देतो मी तुम्हाला. इथं मेकअप आरसा आहे, हा इथे बेड आहे, इथे TV, वरती फॅन, हे आपल्या रूम बाथरूम वगैरे बघा. तुम्हाला बाथरूम वगैरे दाखवतो. बाथरूम एकदम स्वच्छ आणि क्लीन बाथरूम आहे, गरम पाणी आहे. आज विकेंड असल्यामुळं, विकेंड आहे, सॅटर्डे संडे फुल रेट आहे. इतके रेट आहेत ना, इतके रेट आहे ना. बार्गेनिंग करून रूम आम्ही बुक केला दोन, त्या पलीकडच्या रूममध्ये अजून एक जोडी, आम्ही ह्या रूममध्ये या. इतके रेट आहे, इतके बार्गेनिंग केली, 2500पर्यंत आम्ही फायनल केली. दोन रूमाचे 2500, 1250 1250. तुम्हाला बाहेरचं क्लायमेट दाखवतो, एकदम क्लिअर आहे. महाबळेश्वर इथून अजून एक 4 ते 5 किलोमीटर आहे. हे बघा, ही गॅलरी आहे पुढची. इथे आपल्या बाईक पार्क केलेले आहे. बघा, एकदम क्लिअर क्लायमेट झालेलं आहे. क्लायमेट एकदम मस्त. कसं वाटतं मित्रांनो? मस्त गार वार आहे. इथे दोन AC room आहे, याचे रेंट खूप जास्त आहे. ACच रूम बुक करायचे होते आम्हाला, पण ॲक्च्युली काय झालं, ते ऑलरेडी बुक होते, म्हणून ह्या दोन रूम आम्हाला मिळाल्या. इथून आपण खाली उतरू शकतो. ही पहिली आपली रूम आहे, ही त्यांची रूम आहे. मस्त. आत्ताच पाऊस झाला, पाऊस येतोय जातोय येतोय जातोय, कधी ऊन पडतंय कधी पाऊस येतोय, एकदम.
मित्रांनो, आता आपण ओल्ड महाबळेश्वरला चाललोय, जे श्री क्षेत्र महाबळेश्वर म्हणजे जे महादेवाचं जे मंदिर आहेत का त्या ठिकाणी आपण चाललोय आता. एक 5 किलोमीटर 5 मिनिटाचं अंतर आहे इथून, पण एक सामसून रोड आहे. वेण्णा लेकला तिकडून आपल्याला रोड येतो, पण जे Old Mahableshwar आहे त्याला आपण इकडून जाऊ शकतो. हे बघू शकता आपला लुक. तुमच्यासाठी मी ब्लॉग करतोय गाडी चालवताना. आणि तिकडून भरपूर आभाळ आले, शक्यतो पाऊस येण्याची भरपूर शक्यता, पाऊस तर भरपूर होतो इकडे. ठीक आहे, काय असेल मी तुम्हाला अपडेट देईल, तिथे गेल्यावर मी तुमचा ब्लॉग घेईलच. एक मस्त एन्जॉय येतोय महाबळेश्वरला. पावसाळ्यात जो एन्जॉय महाबळेश्वरला आहे तो कुठेच नाहीये. आपल्या महाराष्ट्रात एवढा स्वर्ग, एवढा मोठा स्वर्ग आहे. हे बघू शकता, पाऊस तर भरपूर आहे. कसं वाटतं, एकदम एन्जॉय, एकदम पावसाचं वातावरण, पुढून ढग आलेत. आणि आम्ही चाललोय ओल्ड महाबळेश्वरला. वेण्णा लेकला नाही, जे नवीन महाबळेश्वर आहे तिकडे नाही, ते पाहिलेलंच आहे ऑलरेडी. त्यामुळे आम्ही Old Mahableshwar आणि किड्स पॉइंट आहे एक इथला, तो मागेच गेला, आम्ही जाताना तो करणार आहे. बघू आता किती कव्हर होतोय. एकदम 6:30 6:45 वाजत आले. मित्रांनो, हे बघा इकडे पंचगंगेचं मंदिर आहे ओल्ड महाबळेश्वर मधलं, आणि पुढचं मार्केट आहे त्यांचं, छोटंसं मार्केट आहे त्या मंदिरासमोरचं. तुम्ही बघू शकता. हे तुम्हाला काय चष्मा वगैरे, काय थंड टोपी वगैरे, हे गरम टोपी वगैरे घ्यायची असेल किंवा प्रसाद वगैरे घ्यायचा असेल तर इथे सगळं मिळतं तुम्हाला. इकडे जाम वगैरे ते पण मिळून जाते. जाम वगैरे तिकडे आपल्याला मॅप्रो गार्डनकडे वगैरे तिकडे भरपूर मिळतात. त्याच्या पंचगंगेचं मंदिर आहे आपल्याकडं. <clears throat> Main जे मंदिर आहे ओल्ड महाबळेश्वरचं, महादेवाचं मंदिर, तिथे आपल्याला जायचंय. ते पुढे या, तिकडेच आम्ही चाललोय आता. बघतो आता खरेदी काय करताय, तुम्हाला दाखवतो मी खरेदी काय करतायत ते. आपण गाडी पार्किंग वगैरे तिकडे घडलंय. आणि जे आमचे मित्र आहे आमच्यासोबत आलेले मॅडमचे त्यांच्या फोटोशूट, देवाच्या मंदिरात पाया पडायच्या आधीच फोटोशूट चाललेत. फुल सेटअप मध्ये फोटोशूट आहे, हे बघा मस्त आहे. चला तोपर्यंत मी तुम्हाला मंदिराची टूर करून देतो यांच्या फोटोशूट होईपर्यंत.
इकडे मंदिर आहे वाटतं, मंदिरचा एरिया आहे, बॅक साईड एरिया, मस्त एरिया आहे. आणि वा, हे जुनं महाबळेश्वर, Old Mahableshwar याला म्हणतात. हे मंदिर एकदम जुन्या काळातलं आहे, एकदम दगडी बांधकाम आहे सगळं. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. इकडे गार्डन वगैरे मंदिराच्या पुढे. हा बॅक एरिया आहे, बॅक साईडचा एरिया आहे. मित्रांनो, आत्ता वाजले 8:45 आणि मी आहे महाबळेश्वरच्या मेन मार्केटमध्ये. तुम्हाला मी सगळं मार्केट दाखवतो. आता माझा चेहरा काय बघू शकत नाही तुम्ही, डायरेक्ट आता मार्केटमध्ये काय काय ते बघा. आता थोडं वेळ आम्ही फक्त भजी खातो, भजी वगैरे खाल्ले ना तुम्हाला मी मार्केट दाखवतो. चला, हे बघू शकता. आणि फुल गर्दी, विकेंड आहे ना, फुल गर्दी वगैरे अवघड आहे. आणि पाऊस पण भरपूर झालाय, चिकचिक पण भरपूर आहे बघा.
9 वाजलेत रात्रीचे, अजून जेवण वगैरे करायचंय, रूमवरती जायचंय. इथून रूम 10 किलोमीटर आहे. पाचगणीमध्ये रूम घेतली आम्ही. हे बघा, खरेदी तर काय नाही केलं, फक्त खाल्लं पेललंय आणि फिरतोय मार्केट. म्हणलं रात्रीचं मार्केट कसं आहे तुम्हाला दाखवा पब्लिकला. हे बघा, फुल गर्दी, विकेंड आहे, सॅटर्डे संडे, एवढं ट्रॉफिक, एवढं ट्रॉफिक,
मग तिकडे सगळी सोडून कुठे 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 चाललं तिकडे.
बेकार, एकदम बेकार. आमच्या मॅडम खूप काकडले आहे, तरी त्याला जर्किंग वगैरे दिलं तर मी येताना, पण आता म्हणली नको म्हणून. तर मस्त एकदम कसं वाटतं ती ऍक्टिव्हिटी. हे जुने जुने
त्यांना
लहान मुलीला घाबरली का?
त्यांना घ्या ना
ए, खायचं काय?
ब्लॉग मध्ये ना, त्यांना घ्या ना,
इकडे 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 नाही, इकडे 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 चल. हा,
त्यांना घ्या असं
ते दोघं बघा मागे कसे, हा एकदम कडक. ते बघ ना, आमच्या मॅडम चिडल्या होत्या मागाशी, ब्लॉग घेऊ नको, ब्लॉग घेऊ नको. अरे आपण आलोयच ब्लॉग घ्यायला, हा सांगायला समजून.
वैताग आला इथं.
काय म्हणणं पब्लिक, कमेंटमध्ये सांगा मला. वैताग आला म्हणते बघा, कमेंटमध्ये सांगा मला म्हणते. काय म्हणणं पब्लिक तुमचं? हात दुखतो इधरून,
थंड वाजू राहिला,
थंडी वाजू राहिली, जॉकेट द्यावा लागेल. म्हणजे जो गाडी चालवतो त्याला थंडी वाजत नाही, जो मागे बसतो त्याला थंडी वाजते. कसं आहे, मीला येतानीच म्हणलं होतं बरं का, पाऊस असेल महाबळेश्वरला स्वेटर वगैरे घे. नाही नाही नाही, आम्ही स्वेटर वगैरे नाही घेणार.
तिरका करा ना थोडा, तिरका करा ना वर घ्या थोडा.
एक हात दुखायला लागला पब्लिक माझा, म्हणून इकडून घेतो. ही जोडी कशी मागे चालली बघा मस्त पैकी
जोडीला मी दाखव ना,
<laughs> जोडीला.
दाखव ना.
आता उद्या आम्ही अजून 2-3 पॉइंट्स राहिल्यात, ते फिरणार महाबळेश्वरचे, उद्या डायरेक्ट प्रतापगडला जाणार. बघू आता काय होतं. आलोय पार्किंग मध्ये, आता पार्किंग मध्ये गाडी घेतो बरोबर. काय कोणाला जायचं? ए मागे येते गाडी,
या इकडे एंड करते.
तिथं नाही येणार, रूम मध्ये करायचं.
मी बोलते ना थोडंफार.
भरपूर. किती मजली पार्किंग आहे रे? 4 5 5 6 मजली पार्किंग आहे. 4 व्हीलर प्लस इकडे 2 व्हीलर आहे. तुम्ही आले ना डायरेक्ट एक पेट्रोल पंप आहे भारतचा, तिथेच तुम्हाला पार्किंग मिळेल लगेच.
सगळे वर धर, खाली वापर नको सगळे.
जायचंय का? इथं नसेल रे कुठे.
त्याला विचार.